अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या गुहा येथे गेल्या अनेक वर्षांपासून येथील धार्मिक स्थळ हे कानिफनाथ मंदिर की दर्गा असा दोन समाजात वाद सुरू आहे. याच ठिकाणी गेल्या काही दिवसांपूर्वी भजन सुरू असताना कानिफनाथ भक्तांवर मुस्लिमांनी हल्ला देखील करण्यात आला होता. हा वाद सुरू असतानाच भल्या पहाटे गावकऱ्यांसह कानिफनाथ भक्तांनी वेदमंत्रांचा गजर व भजन करत कानिफनाथ महाराजांची मूर्ती बसवत प्राणप्रतिष्ठा केली आहे. अचानकपणे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यानं पोलीस प्रशासनाची मोठी धावपळ उडाली. काही क्षणात गुहा गावामध्ये अचानक मोठा पोलीस फौजफाटा दाखल झाला आणि पोलीस फौजफाट्याच्या समक्ष जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी आमदार शिवाजी कर्डिले, अमोल भनगडे यांनी कानिफनाथ महाराजांची आरती केली आहे. या संदर्भात माहिती मिळताच प्रांताधिकारी किरण सावंत, पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा गुहात दाखल झाला. त्यानंतर अहमदनगरचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक विशाल खैरे यांनी देखील गुहा येथे भेट घेऊन कानिफनाथ भक्त व गावकऱ्यांशी संवाद साधलाय.
पुरातन काळापासून या कानिफनाथाच्या मंदिरामध्ये मला असं वाटतं का पूजा अर्चा हिंदू लोक करत होते, परंतु काही काळ त्या ठिकाणी थोडासा हिंदू मुस्लिमाचा काय वाद झाला आणि हिंदू मुस्लिम माणसांनी बळजबरीने तिथं मला असं वाटतं त्यांची कबर तयार करण्याचा प्रयत्न केला, परंतु नाथ महाराजाला काही मला असं वाटतं ही गोष्ट काही मान्य नाही झाली, म्हणून अचानकपणे आज मला असं वाटतं कानिफनाथ महाराज इथं अवतरले आणि इथं अवतरल्यानंतर सगळ्या तालुकाभर, जिल्हाभर, महाराष्ट्रभर एक वाऱ्यासारखी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी बातमी पसरली. मला माझ्यापर्यंत ती बातमी आली म्हणून मी स्वतः इथं आलो, कानिफनाथाचं दर्शन घेतलं, आरती घेतली आणि कानिफनाथाचे आशीर्वाद असे दिले का maharashtra आणि देश थोड्या दिवसातच हिंदुमय व्हावं एवढीच कानिफनाथा चरणी मी प्रार्थना करतो.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीनं घेतलेला आढावा.